नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जे एस एस रायगडच्या कौशल्य प्रशिक्षणात धर्मराज सामाजिक प्रतिष्ठानचे मोलाचे योगदान, डॉक्टर विजय कोकणे. जे एस एस रायगडद्वारा धर्मराज सामाजिक प्रतिष्ठानच्या असिस्टंट ड्रेसमेकर यशस्वी लाभार्थ्यांना प्रमाणपत्रक वाटप. मंगळवार दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी धर्मराज सामाजिक प्रतिष्ठान रायगड यांच्या माध्यमातून व जनशिक्षण संस्थान रायगड यांच्या विशेष सहकार्यातून ब्युटी पार्लरच्या यशस्वी लाभार्थ्यांना रेवदंडा अलिबाग या ठिकाणी प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा किरीट सोमय्या, अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्षा सौ रत्नप्रभा बेल्हेकर, संचालक डॉक्टर विजय कोकणे व व्यवस्थापक मंडळ यांच्या मार्गदर्शनातून भारत सरकारच्या कौशल्य विकास योजनेअंतर्गत कार्यक्रम राबवित असताना धर्मराज सामाजिक प्रतिष्ठान रायगड यांच्या संयुक्त आर्थिक सहाय्यातून रेवदंडा अलिबाग येथे आयोजित असिस्टंट ड्रेसमेकर प्रशिक्षण वर्गाच्या प्रमाणपत्र वाटप कार्यक्रमाप्रसंगी जे एस एस रायगडचे संचालक डॉक्टर विजय कोकणे व सौ प्रतीक्षा चव्हाण, धर्मराज सामाजिक प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्षा श्री सचिन चव्हाण, सचिव सौ संजीवनी नाईक, शिवसेना महिला जिल्हा संपर्क प्रमुख सौ भारती मोरे, सौ रुही तांडेल, सौ वैशाली भगत, सौ स्वप्नाली पिटनाईक, सौ रुपाली हाडकर, प्रशिक्षिका सौ सुमय्या मुकादम, सौ आजरा खानगडे खानजाडे व प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने सहभागी होते. सौ प्रतीक्षा चव्हाण संस्थापक अध्यक्षा, उपाध्यक्ष श्री सागर रंधवे, खजिनदार ॲडव्होकेट भावेश मयेकर, सचिव श्री सचिन चव्हाण, बोर्ड मेंबर श्री सुहास वाघमोडे, श्री प्रशांत तावडे, सौ आशा कोकणे या विविध क्षेत्रातील तज्ज्ञ मार्गदर्शकांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र राज्यभरात संस्थेच्या माध्यमातून विविध सेवाभावी व समाजोपयोगी उपक्रम राबवले जात आहेत व सदर कार्यासाठी समाज बांधवांनी निधी उपलब्ध करून द्यावा अशी माहिती संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा सौ प्रतीक्षा चव्हाण व सचिव श्री सचिन चव्हाण यांनी कार्यक्रमाप्रसंगी दिली. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatilसह तृप्ती भोईर, रेवदंडा, अलिबाग.
कारण तुम्ही ज्या कार्यक्रमासाठी आलात प्रमाणपत्र घेण्यासाठी, तो महत्त्वाचा कार्यक्रम आहे. तुमचा वेळ पण महत्त्वाचा आहे, कारण लेक्चर तुम्ही.
दिलं गेलेलं आहे. दिसायला खूप छोटं वाटतंय पन्नास ते साठ, पण एक महिलेला एका घरातून आपल्यासाठी शिकण्यासाठी बाहेर येण्यासाठी काय काय कष्ट.
तर रायगड जिल्ह्यामध्ये आपला अलिबाग फक्त तालुका असा आहे का त्यामध्ये मोजकेच नंबर लागतात. तर पुढल्या एप्रिलपासून जेव्हा रजिस्ट्रेशन चालू होईल तेव्हा सगळ्यांनी रजिस्ट्रेशन करा, कारण की त्याचा खूप जण फायदा आहे. आता सुद्धा.